Audio Jungle.
आदरणीय स्मिताताई पंकज कनसे, खरं तर कनसे सहाने म्हटले पाहिजे. हा उल्हास सुद्धा खूप मोठं काम आहे आपल्या भागामध्ये. उल्हासच्या त्या कन्या आहेत, माहेरवासीन आळ्याच्या आहेत. आळे हे मोठं गाव आहे, त्यामुळे त्या जिल्हा परिषदच्या सदस्य आहेत आपल्या. या गणातले पंचायत समितीचे सदस्य सन्माननीय शांताराम भाऊ दाते, खरं तर माझे पस्तीस वर्षाचे संबंध आहे या व्यक्तीबरोबर. अतिशय योग्य उमेदवाराची निवड आणि पठार विभागाने केलंय, मला तुम्हाला धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे. या माणसासमोर कोणी टिकणार नाही वरती, तुम्ही लिहून घ्या माझ्याकडून, माझा अभ्यास आहे घराघरात. गोविंदराव, हे माणसाच्या या माणसासमोर दीपकराव काय उमेदवार दिला तुम्ही आम्हाला, एकदम लाजवाब. शांताराम बापू, दीपकराव यांच्या पुढे कोण टिकणार नाही. तुम्ही मजा बघा, तुम्हाला मतदारातून लक्षात येईल की काय माणूस आहे. माझा ह्या पठार विभागाशी चाळीस वर्षाचं नातं आहे व्यवसायाच्या निमित्ताने. दुसरे उमेदवार जे आहेत अतिशय सर्वसामान्य घरातला माणूस आहे बेल्ह्यातला, आणि उमेदवारांना समोरच्या माणसाने मला घाबरून दिलं, तुमच्या माणसाने सांगतो, समोरच्यांनी ज्या वेळेला मी आर्याला उमेदवारी दिली सर्वानुमते, त्यावेळेला त्यांना सुद्धा वरती आमच्या समोर उमेदवारी त्याच भागात द्यावी लागली, दिली की नाही? आणि दुसरी उमेदवारी ही खाली मी दिली वेल्ह्यामध्ये, जे विद्यमान आताचे उपसरपंच आहे आमचे सन्मित्र आदरणीय राजाभाऊ पिंगट, अतिशय साधं व्यक्तिमत्व. मी त्यांना कधीच हेरलं होतं, माझा उमेदवार ठरला होता, पण मी घोषित काही केला नाही. आणि ज्या वेळेला मी राजाभाऊ पिंगट घोषित केले त्यावेळेला विरोधकांची पळापळ झाली आणि त्यांनी त्याच समाजाचा उमेदवार साकोरीला दिला. कुठे? हा, त्यांच्या समाजाचा. हे डावपेच असतात राजकारणाचे. या व्यासपीठावर सर्वश्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब उपस्थित आहेत, आदरणीय दीपकराव असतील, सन्मान्य आमचे मित्र देशमुख आहेत, देशमुखराव सुद्धा सरपंच राहिलेले आहेत, जयरामजी देशमुख, सन्माननीय मोहनशेठ बांगर, अतिशय सुंदर असं त्यांनी आपलं या ठिकाणी विचार व्यक्त केले. चंद्रकांतजी असेल, बडूशेठ असेल, उंचकडेचे सरपंच अजयराव असेल, अनिलजी असेल, गोविंदराव आहेत, उपस्थित खरं तर सर्व सन्मान्य विशाल आमचा, त्यानंतर विनोद आहे, सर्व पत्रकार बंधू, उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, खरं तर मला माफ करा, बाळासाहेब सरपंच इथं बसलेत, आमचे अबुबाई बसलेत, सदर माझे ज्यांनी बोलले ते आमचे रईसभाई, आमचे मुबारकभाई, उपस्थित सर्व सन्मान्य सर्व जाती धर्माचे समाजाचे प्रमुख असलेले अतिथीगण, उपस्थित सर्व सन्मान्य विलासराव शेतकरी नेते कविवर्य, आपण सगळीच मंडळी उपस्थित आहात. सर्व सामान्य सन्मान्य उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला माफ करा बाळासाहेब, मला सगळ्यांची नावं काही आज तरी घेता येणार नाही, कारण आज अथांग जनसमुदाय इथं पंकजने उभा केलाय. गौरव घांगाडे आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, आमचा सन्माननीय प्रसाद दीपकरावचे चिरंजीव या ठिकाणी उपस्थित आहेत. ते उपस्थित सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, मला तरी असं वाटतं की राजुरी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आज विजयी झालेली आहे. हा विजयीचा शंखनाद आहे, हा विजयाचा शंखनाद आहे आणि तो माझ्या लक्षात आलेला आहे. आज मला सांगा की एक कचेरीचं उद्घाटन करायला एवढी माणसं, मी सुद्धा तालुका फिरतो, जिल्हा फिरतो, मुंबई राज्य फिरतो, परंतु केवळ एक कचेरीचं उद्घाटन करायला एवढी माणसं, दीपकराव बोलले त्यावर खरं आहे, एवढी माणसं मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिलेली नाही. दीपक शेठ आणि माझे फार संबंध भानुदासजी अतिशय जवळचे आहेत. मी जेव्हा जेव्हा विधानसभेला उभं राहिलो त्या त्या वेळेला मी माडीवर जाऊन दीपकरावच्या पायाला हात लावायचा नाथराव. बरं, मी तसा फार हुशार नाही पण बरा हुशार आहे. मला माहित आहे की मत दीपकरावचं नाही, पण आशीर्वाद मात्र दीपकरावचे घेतल्याशिवाय मी माझ्या आयुष्यात राहिलो नाही. हेच तर आहे आयुष्यातलं गणित. गणित फार सोपं असतं, ते आपण समजून घ्यायचं असतं. आणि मला ह्या राजुरी गावाने शिवाजीराव एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा, पंधरा वर्ष मला सातत्याने, आमचा रवी इथं उपस्थित आहे, पंधरा वर्ष मला उजवी दिली, मला मताधिक्य दिलं. माझ्या यशामध्ये जर कधी चुकून चुकून म्हणतो मी, खरं माहित नाही मला काही, परंतु उद्याच्या ह्या एक वर्षानंतर जेव्हा फेरबदल होणार आहे मंत्रिमंडळामध्ये, साहेब म्हणतात, मी म्हणत नाही, आणि त्याच्यामध्ये जर वरचं नाव माझं आलं मंत्रिमंडळामध्ये तर माझ्या यशामध्ये राजुरीचा तेवढाच विजयाचा वाटा आहे, हे मला अतिशय विनम्रपणे नम्रपणे ते स्वीकारलं पाहिजे. आदरणीय मला वाटतं रोहिदाजी शिंदे बसले का कोपऱ्यात लाईट चमकते, रोहिदाजी आहेत का ते? हा, रोहिदाजी आहे, रोहिदाजी शिंदे आहेत.
तर हा आपला सर्वांचा त्या ठिकाणी सिंहाचा वाटा असल्यामुळेच माझ्यासारखा माणूस उद्या भविष्यामध्ये राज्याकडे वाटचाल करू शकतो. माझी ती जबाबदारी आहे, माझं ते कर्तव्य आहे. आता जिल्हा परिषद सदस्य आपला का हवा, त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. जिल्हा परिषद सदस्य एक तर मोठी लोकसंख्या आहे आपली, आपल्या गावाचं नाव महेशराव वर आहे आणि ते नाव जिल्ह्यामध्ये जाण्यासाठी काम करणाऱ्या माणसाला ती उमेदवारी घ्यायला गेली पाहिजे. मग काम करणारा माणूस कोण आहे, तर ज्या वेळेला मी माझ्याकडे खूप वरच्या भागातली माणसं आली, पठार विभागाची, पेमदरा, नळावणे, शिंदेवाडी, आणे, आणि मला म्हटले दादा टँकर पुरत नाही, आम्हाला पाण्याची अधिकची सोय पाहिजे, फेऱ्या वाढवायला सांगा. पंकज माझ्या शेजारीच बसला होता, ते निघून गेल्याला मला गेल्यानंतर मला विनम्रपणे बोलला, पंकज दादा तुमचा आशीर्वाद असेल तर मी या सर्व लोकांना मोफत पाणी देऊ का? म्हटलं कसं मोफत देणार तू, खिशातून पैसे घालून? हो म्हटलं, मला पुण्य लाभेल. पस्तीस हजार लिटरचे, किती? पस्तीस हजार लिटरचे किती टँकर? एकशे तीस. जोपर्यंत पाऊस पडत नाही देणारा हा पहिला दातृत्व माझा सहकार्य लक्षात ठेवा तुम्ही. ही जाणीव, ही तळमळ खरं तर माणसाच्या राजकारणामध्ये जय विजय पराभव हा नंतरचा विषय आहे, परंतु शांत्या पद्धतीने काम करणारा मला सहकार्य भेटला, मला याचा खूप आनंद झाला. आणि त्यांनी एक काम हातामध्ये घेतलं, काही रस्ते पदर पैशाने तयार केले, बरेचसे कामं हातामध्ये घेतल्यानंतर माझ्याकडून निधी मिळत नव्हते, पुढे मागे होत होते. तर त्यावेळी मी माजी आमदार होतो, माझी परिस्थिती अतिशय वाईट होती, दबदबा मोठा होता, नाव मोठं होतं, प्रशासन पकड मोठी होती, परंतु विद्यमान आमदारांच्या हातातून पैसे जाण्याची आपल्याकडे प्रोटोकॉल्स आहेत. पण माझ्या नावाची उंची असल्यामुळे आणि सरकारमध्ये मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर असल्यामुळे मी बरीचशी कामाला त्या ठिकाणी गती दिली. आपल्याला माहिती आहे की या समोरचा सुद्धा जो रस्ता झाला नंतरच्या काळामध्ये, कुठला खांडसरीचा, आणि त्याच्या पुढचे मी आता पैसे टाकले, म्हणजे असे खूप सारी कामं पंकजने सुद्धा त्याच्यामध्ये कागदपत्रामध्ये फार पूर्तता केली. मी तुम्हाला सांगू, कोणी काही म्हणू द्या, पण आता इथून पुढे पंकज आणि तुमची सर्वांची साथ, कारण तो वयाने लहान आहे, म्हणजे एकनाथरावांची साथ त्यांना लाभेल, चंद्रकांतरावांची साथ त्यांना लाभेल, इथे कॉन्ट्रॅक्टरची बांधे आली तुमच्या सर्वांची. पण मात्र आमचा पंकज तुमच्या शब्दाच्या बिलकुलही पुढे जाणार नाही, तुमच्या बरोबरीने तुम्हाला बरोबर घेऊन या राजुरी बरोबर या गटाचं संपूर्ण असलेलं विकासाचं काम तो शंभर टक्के पूर्ण करेल. स्मिताची साथ त्याला राहणार आहे. स्मिताताई, मला तो विषय वाटलं, मी जेव्हा पर्यंत त्यांना पाहिल्यानंतर मी म्हटलं की आता उमेदवार जेव्हा बाहेर पडेल, मी पंकजला म्हटलं, पंकज अरे स्मिता बोलेल का समाजात? म्हणले दादा तुम्ही काय काळजी करू नका, माझी धर्मपत्नी आहे, उल्हासरावची कन्या आहे आणि मी तुमचा तालमीत तयार झालेला कार्यकर्ता आहे, मी पण बोलेल आणि माझी बायको सुद्धा बोलेल. आणि हा विश्वास, तर हा विश्वासच लागतो माणसाच्या आयुष्यामध्ये. एकदा माईक हातात घ्यायचं आणि बोलायचं काही सोपं काम आहे का हो? बिलकुल सोपं काम नाही. परंतु त्यांनी सार्थकी करून दाखवलं. आज तुमच्या समोर जिल्हा परिषदचा आमचा उमेदवार सुद्धा बोललाय, आदरणीय पंकज आता समाजामध्ये वावरत चाललेला आहे. आपण सर्वांनी त्याला आशीर्वाद दिलेलाच आहे. मी ह्या जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये एक गोष्ट आवर्जून सांगेल, मी या मागच्या पंचवीस तीस वर्षाचा अभ्यास केला जिल्हा परिषदचा. आतापर्यंत ही सत्ता आदरणीय दक्षिणेच्या भागाच्या नेत्यामध्ये म्हणजे बारामतीच्या हातामध्ये राहिली. दीपकराव कुणाच्या? बारामतीच्या हातामध्ये संपूर्ण जिल्हा परिषद. आणि जिल्हा परिषद म्हणजे फार मोठं डेव्हलपमेंटचं साधन आहे. खूप मोठा पैसा हा डीपीडीसी आणि जिल्हा नियोजन आणि जिल्हा परिषद असतो. अशा परिस्थितीत मी पाहिलंय की ह्या सर्व सत्तेचा संपूर्ण असलेला जास्तीचा वापर किंबहुना जास्तीचा निधी म्हणजे शंभर रुपयापैकी पासष्ट रुपये तिकडे कुठे बारामती आणि इंदापूर, आणि पस्तीस टक्के कुणाला? आपल्याला. आणि आपण मार जोरात, काय ते त्यांचं गाणं आहे, भडव्याचं गाणं कोणतं आहे? राष्ट्रवादी पुन्हा. हा ठीक आहे, पुन्हा तुम्हाला देऊ पण अरे पण आमचं काय? आम्हाला पस्तीस टक्क्यामध्ये, तुम्हाला पासष्ट टक्क्यामध्ये. आता हे किती वर्ष चालणार? त्यामुळे अध्यक्षपद आम्हाला एकदाच आले फक्त आयुष्यात, ते पण का रिझर्वेशन होतं म्हणून. कुणाच्या नावा निमित्ताने? ट्रायबलच्या. नाही तर अजून एकदाही अध्यक्षपद पुणे जिल्ह्यातून उत्तरेला आलेलंच नाहीये. खूप गंभीर बाब आहे ही. तुम्ही म्हणता की आम्ही पालक आहोत, आम्ही सर्वांना बरोबर घेऊन काम करतो, आम्ही सर्वांगीण विकास करतो. मला सांगा हो, घरामध्ये समजा आई ज्यावेळेला मुलांना वाढते ताटामध्ये, ती काय भेदभाव करते का? <clears throat> कुठली आई भेदभाव करते? कुठलीही आई मुलांना, भले ती आता आज कमी मुले समजा, कोण एक मुलाचे कोण दोन मुलाची आई, पण पूर्वी आठ आठ मुलं असायची हो, आठ आठ सात सात सहा सहा फार फार मोठं कुटुंब असायचे. पण गरीबातल्या गरीबात घरामध्ये सुद्धा कधीही भेदभाव झाला नाही. आज तुमच्या हातामध्ये सत्तेच्या चाव्या जनतेने वारंवार दिल्या, आणि तुम्ही एवढा मोठा फरक केला, पासष्ट टक्के निधी तुमच्याकडे दरवेळेला, पस्तीस टक्के आमच्याकडे. आज आमचे एवढ्या सगळ्या समस्या आव आव असून बसलेल्या आहेत. दुसरी गोष्ट मिळते की आम्हाला अध्यक्षपद कधीच तुम्ही दिलं नाही. ओपनचं अध्यक्षपद द्यायला पाहिजे होतं ना आतापर्यंत साहेब, अजूनपर्यंत एकदाही अध्यक्षपद ओपनचं आम्हाला आलेलं नाही. का दिलं नाही? एखादी सक्षम महिला का दिलं नाही? मला आता असे स्वप्न पडतात. मला स्वप्न पडले कधी घरी पण होतं ना वाणी साहेब, मला आमदारकीची स्वप्न पडली, खरी झाली की नाही? मी नवीन आलो म्हटलं मला आमदार व्हायचे, लोक माझ्या जवळचे लोक ढेकळात पडून हसायचे. अरे म्हटलं या पार येडा माणूस आला बुवा, पार येडा माणूस मुंबईचा, हा म्हणतो आमदार व्हायचं. पण ते स्वप्न पडलं. बघा, स्वप्न पडलं फार गरजेचं असतं. छत्रपती शिवरायांना आणि राजमातांना स्वप्न पडलं. कशाचं? स्वराज्याचं स्वप्न पडलं. स्वराज्याचं स्वप्न पडलं म्हणून स्वराज्य उभं राहिलं. क्रांतिकारी म्हणजे सर्वात पहिले मंगल पांडे यांना स्वप्न पडलं. कशाचं? स्वातंत्र्याचं स्वप्न पडलं. स्वातंत्र्याचं स्वप्न पडलं मंगल पांडेजींना आणि स्वातंत्र्याची ठिणगी त्यावेळेला पेटली गेली आणि पाहता पाहता दीडशे वर्षाच्या लढ्यानंतर स्वातंत्र्य सुद्धा आपल्याला मिळालं. आता मला एक स्वप्न पडलंय पुन्हा, जिल्हा परिषदच्या अध्यक्ष पदावर या वेळेला उत्तरेच्या बाजूने म्हणजे शिवसेनेचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष पुणे जिल्ह्यावर विराजमान झालेला असेल. किती सुंदर स्वप्न आहे विलासराव, इतकं सुंदर स्वप्न मला पडलंय का? तर तो जो रेशो बिघडलाय ना पासष्ट आणि पस्तीस टक्केचा, तो आता आपल्याला बदलायचा. आणि जी चूक त्यांनी केली ती चूक आम्ही कधीच करणार नाही. दक्षिणेला सुद्धा पन्नास टक्के आणि उत्तरेला सुद्धा पुणे जिल्ह्याच्या पन्नास टक्के न्याय देण्यासाठी हा तराजू आहे. आणि तो तराजू आहे छत्रपती शिवरायांच्या जुन्नरच्या किल्ले शिवनेरीचा हा तराजू आहे, हे सुद्धा मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. त्यामुळे समोर उमेदवार कोण याची चिंता करू नका. माझ्या ह्या एका वाक्याने आज बदल झालाय. आंबेगाव तालुका, खेड, शिरूर, जुन्नर, मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो चोवीस पैकी अठरा जागा या शिवसेना मित्र परिवार जिंकल्याशिवाय राहणार नाही. हे शंभर टक्के काळ्या दगडावरची भगवी रेषा आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा मतदान चुकू बिलकुल धनुष्यबाणाच्या पाठीमागे सगळ्यांनी उभे राहा, कारण आपल्याला विकास करायचा आहे. या निवडणुका विकासाच्या आहेत, लोकांच्या आयुष्यामध्ये बदल करण्याच्या या निवडणुका आहे. आणि निरंतर विकास करणं, विकासामधून खेडे खेडं जी आहे ती शहरं करणं. आता बघा, पुढच्या सहा महिन्यामध्ये मी नारंगाव आणि ओतूर हे पंचावन्न हजार लोकसंख्येची दोन गावं मी ऐतिहासिक निर्णय केलाय. ही दोन्ही शहरं आता आपण नगर परिषद करतोय, ही आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. बघा, हे विजन पाहिजे नेत्याकडे, आपण काय करतोय. पारंपरिक पद्धतीची कामं करायची की त्याच्यापेक्षा पुढचं धोरण आखायचं, ही जबाबदारी. सांगा मला, अष्टविनायकाचे रस्ते कोणी केले हो? कोणी मला कळलं पाहिजे, कोणी केले, कोणी मांडले? शरद सोनवणे मांडले. जुन्नर तालुका पर्यटन कधी ऐकलं होतं का? तालुका पर्यटन करायचं आहे कोणी म्हटलं का? अष्टविनायक, बेल्ला जेजुरी ही कोर्टाची मोठी बिल्डिंग न्यायविधीची, बघा ना काय क्वालिटी आहे. रस्ते बघा तुम्ही सगळे लांब पल्ल्याचे. आधी काय रस्ता व्हायचा इथून मागच्या काळामध्ये? मी विधिमंडळामध्ये मांडलेला तुमचा आमदार आहे, मी असं म्हटलं की रस्ते तुम्हाला पन्नास करायचे छोटे छोटे, त्यापेक्षा छोटे छोटे करण्यापेक्षा पन्नास पैकी वीसच करा त्या तालुक्यातले रस्ते. पण ते रस्ते झिरो पासून तर टॉप पर्यंत वन स्ट्रोक रस्ते करा, एकही रस्ता अर्धवट करायचा नाही, ही मागणी विधानसभेत पर्यंत आपण मांडली आहे. एक लक्षात ठेवा, मी विधिमंडळाचा जेव्हा आमदार झालो आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, मी कुठले आमदार नाव ठेवत नाही, पण काय माणसाच्या मनामध्ये असलं पाहिजे, विचाराची उंची. मी जेव्हा डायसवर गेलो शपथ घ्यायला, माझ्या हातामध्ये पत्र दिलं, ते पत्र देतात वाचायला आणि तुम्हाला शपथ घ्यायला सांगतात. मी आमदारकीची शपथ घेतली साहेब, आणि समोर होतं ईश्वर साक्षी शपथ घेतो की, काही लोक नेत्यांची नावं घेत होते त्या साक्षीने, पण मी पहिला आमदार आहे, मला अभिमान वाटतो की मी शपथ घेतली पहिल्यांदा, जी कुणाच्या मनी नव्हती, ध्यानी नव्हती. एकशे पंच्याण्णव किल्ले शिवनेरी जुन्नर विधानसभेला स्मरून शपथ घेतो की हे म्हणणारा पहिला आमदार शरद सोनवणे आहे. अरे कुणाचा अभिमान वाटला पाहिजे आपल्याला? दैवतच ते आपलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपलं आयुष्य उभं राहिलं, या हिंदुस्थानाची उंची उभी राहिली. आज जगाच्या व्यासपीठावर अनेक राजे झाले, अनेक, एक ना अनेक, कोण सम्राट झाले, कोण चक्रवर्ती झाले, परंतु आजही त्या सम्राट आणि चक्रवर्तीच्या नावाचा जय जयकार होत नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज की हा जय माझ्या राजाचा आहे. त्यामुळे संत तुकारामांच्या बाबतीत संत तुकाराम महाराज म्हणजे आपलं शक्तीचा व्यासपीठ आहे. अतिशय दृष्टांत आणि अतिशय उंची असले, ज्यांनी अभंग गाथा आपल्या समोर मांडल्या, अनेक विचारांच्या दाखले देऊन. संत तुकाराम महाराज असे म्हणतात, तुका म्हणे सत्यकर्म व्हावे साह्य. काय म्हटले? तुका म्हणे सत्यकर्मा, सत्यकर्माला सहाय्य करा. आणि मला असं वाटतं ज्या मुलाने एकशे पस्तीस टँकर दिले आणि सत्य काम केलंय, त्या पुण्याच्या वाट्या उचललेल्या आमच्या पंकज खलसेच्या कुटुंबाला आणि आमच्या असलेल्या बेल्ला गाव, बेल्ला गाव म्हणजे या छत्रपती शिवरायांचा इतिहास ज्यांनी ज्यांनी वाचला असेल, मी तर वाचला अनेक वेळा, मी तर पाच वेळा वाचला.
शिवरायांच्या इतिहासामध्ये वर्णन करत असताना सोळाशेच्या शतकामध्ये ज्या दोन गावाचा उल्लेख झाला त्याच्यामध्ये बोरी आणि बेल्ला, बेल्ला हे फार महत्वाचं गाव आहे, हे सुद्धा आपण सर्वांनी समजून घ्या. त्यामुळे बेल्ला गावचा उमेदवार आहे आमचा राजू शेठ पिंगट आणि आणे पठार विभागाचा आमचा दुसरा जो सहकारी आहे शांताराम भाऊ दाते, हे तिन्ही उमेदवार अतिशय चांगले आहेत. मला आता असं वाटतं की ही सगळी ऑफिसची नुसती गर्दी पाहून दीपक शेठ मला आता खात्री झालेली आहे की ह्या जिल्ह्याचं मी सांगत नाही, काय होतं खूप लांबचं आणि असं फेकायचं भाषण मी कधी करत नाही. काही लोक खूप फेकाफेकीची भाषणं करतात, हो खोटी भाषणं करतात. प्रशांत, मी खरं वाक्य बोलतो, या आठही जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यात एक नंबरच्या जागा तिन्ही जर सगळ्यात मताधिकारी कुठल्या निवडून येतील तर ते आपल्या राजुरी बेल्ला गटाच्या निवडून येतील. हा विश्वास मात्र आता मला आजच्या ह्या असलेल्या सभेमुळे आलेला आहे आणि मला याचा सार्थ अभिमान आहे की आपण जी तिकीट दिलेली आहे आपण त्याचा आदर केला आहे आणि आपण सभापती राहिला शिवसेना आपण म्हटल्याप्रमाणे लोकांना आनंद झाला. साहेब, शेवटी तुम्ही स्वतःचं घर आहे, शिवसेना म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही जनतेच्या हितासाठी तुम्ही तो मागच्या निर्णय केला, पण तो सुद्धा निर्णय योग्य होता. आपला लोकांचं हित, शेतकऱ्यांचं हित आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु तुम्हाला कोणी म्हणत असेल की या गावामध्ये दीपक आवटी यांचं अस्तित्व कमी झालंय, पण माझं असं म्हणणं आहे की या गावाचा सभापती दीपकराव आवटी हे कालही आणि आजही सर्वांच्या आणि हृदयामध्ये कायमस्वरूपी राहतील अशा पद्धतीचं कर्तृत्व त्यांचं आणि त्यांच्या सर्व असलेल्या कुटुंबाचं आजपर्यंत राहिलेलं आहे. मी निश्चितपणे त्यांनी जो आशीर्वाद पंकजला, स्मिताला आमच्या दिलेला आहे त्याच्यामध्ये हे गाव शंभर टक्के उजवे करून दाखवेल. चंद्रकांतराव, आपल्या सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे. गोविंदराव, राजू शेठ, कुठे राजू शेठ आहे तिथं? शिवनेरी भूषण राजू शेठ, खूप काम शेतीमध्ये चांगलं काम. आपण सगळी मंडळी, बरं मी शिवनेरी भूषण देताना साहेब मी कुणाचा पक्ष नाही पाहिला, पाहिला का हो? नाही पाहत, जात पात पक्ष. आज बघा एवढे मुस्लिम बांधव एकत्र इथं बसले, मला आपल्या सर्वांना धन्यवाद द्यायचे. मला आसिफभाईचा पण फोन आला, मला गुलाब नबींचा पण फोन आला. मला असं वाटतं की मुस्लिम समाजाचं मतदान शंभर पैकी शंभर टक्के स्मिताताईला पडेल असे मला आता परिस्थिती लक्षात आलेली आहे. बघा, कधी एखादी गोष्ट असं घडायचं म्हटलं तर ते शुभ संकेत असतात. मी हिंदू मुस्लिम समाजाचं ऐक्य आहे राजुरी म्हणजे हे अतिशय आनंदाचं आणि एकात्मतेचं गाव आहे, विकासाचं गाव आहे. मी राजुरीकरांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि मतं क्रॉस करू नका मेहरबानी करून.
मतं क्रॉस करायच्या भानगडीमध्ये पडू नका. आपल्याला ॲब्सोल्यूट मेजॉरिटी पाहिजे, आपल्याला क्लिअर कट मेजॉरिटी पाहिजे, आपल्याला काम करायला या सर्व लोकांना बरोबर घेऊन जायची संधी पाहिजे. ती संधी तुम्हाला तुम्ही मला द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि प्रामाणिकपणे मी आपल्याला सांगतो, या वेळेला अशी मानसिक इच्छा झालेली आहे आमच्या सर्वांची की इतक्या वर्ष तुम्ही सत्ता उपभोगता, एकदा मात्र तुम्हाला कसं आता इतक्या वर्ष सगळे आमदारांनी कामं केली, लोक मला नवीन नवीन म्हणजे हा काय शरद दादा निवडून दिलं, लोकांनी काय पाहिलं त्यांच्यामध्ये, हा माणूस चालेल का, हा विकास करेल का? अहो असं बोलता बोलता ते मोठा तोंड घाल तोंडात बोट घातलं, मला म्हणतात दादा आणि तुम्ही तर रेकॉर्ड ब्रेक काम केलं, तुम्ही एका वेळेला अडीच हजार पेक्षा जास्त निधी आणणारा महाराष्ट्रातला पहिले आमदार ठरले, मग हे कसं शक्य झालं? शक्य होत असतं, संधी देता आली पाहिजे. आपण आम्हाला चांगली संधी द्या. जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदावर आतापर्यंत केलेल्या अध्यक्षपदाच्या कामगिरीपेक्षा सरस कामगिरी येणाऱ्या शिवसेनाचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष करेल आणि ती काम करून द्यायची जबाबदारी ही माझी राहील, एवढा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि आपण उद्याच्या पाच तारखेला पंचायत समितीचा चिन्ह आहे धनुष्यबाण आणि जिल्हा परिषदचं सुद्धा उमेदवाराचं चिन्ह आहे. अहो हे पहिल्यांदा असं घडलं की आठी जागेवर स्वबळावर शिवसेना लढते अख्ख्या जिल्ह्यामध्ये. नाहीतर तुम्हाला मी सांगतो आज परिस्थिती ते बोलल्याप्रमाणे त्यांचं त्रांगडं झालं, त्यांनी इतर दोन पक्ष मदतीला घेतले. अतिशय वाईट अवस्था आहे, विश्वासार्हता कमी झालेली आहे, विजन पाहिलं नाही, अभ्यास केला नाही, लोकांसाठी वेळ दिला नाही, दहाव्याला नाही, मैतीला नाही, दशकीला नाही, वरातीला नाही, दार धरायला पण नाही हो मीच आहे. हा दार धरीन दारवंटी दार धरीन, हे मी का नाही. आम्हाला कसली लाज शरम आली. आम्ही जनतेच्या पुढे काय आहे, आम्ही मंडळी आम्ही बिनधास्त काम करतो, आम्ही माफी मागतो, हो नाही आलो तुमच्या लग्नाला, परंतु आता मी दार धरायला आलोय तुमचं, नाही आलो तुमच्या लग्नाला, पण तुमच्या मी धडव्याला आलो, पूजेला आलो, एवढे नाही आता पोट झालं पाचीला आलो, पण येतोच ना. जाऊ बाळासाहेब, येतो की नाही? आमची बांधिलकी आपल्या बरोबर आहे, रयतेशी बांधिलकी आहे, शेतकऱ्यांशी बांधिलकी आहे, तुमच्या सगळ्यांच्या अडीअडचणीशी बांधिलकी आहे. आपला हात जो घट्ट धरलाय, ज्या विश्वासाने आम्ही हात आता तुमचा हात घट्ट जो धरलाय तो सोडणार नाही. उद्याच्या पाच तारखेला हा विजय तुम्ही आम्हाला ताकदीने द्याल एवढी विनंती आपल्या सर्वांना करतो. आपण एवढा वेळ दिला, रंगनाथराव आवटेंचे मी विशेष आभार मानतो. आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दोघंही पती पत्नी गावाला येऊन एक तर एका फोनवरती आले आपल्या सभेसाठी. शिवसेनेचा माणूस कसा असतो बघा, घार उडते आकाशी पण त्याचे चित्त त्याच्या बिल्लापाशी. रंगनाथराव, आपण आलात, मी धन्यवाद व्यक्त करतो आपले आणि या राजुरीकरांचा पुन्हा एकदा कौतुक करतो. आणि आपली निशाणी आहे, काय निशाणी आहे? खींच के तान, अरे खींच के तान, अरे खींच के तान, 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 खींच के तान.
हॅलो, कार्य
धनुष्यबाणाला आपण सन्मानपूर्वक विजय करा एवढी विनंती करतो. भारत माता की.
सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती.